बॉलिवूडचा ही-मॅन सुपरस्टार हँडसम हंक धर्मेंद्र यांनी वयाच्या 89व्या वर्षी अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या काही दिवसांपूर्वी प्रकृती अस्वस्थतेमुळे धर्मेंद्र यांच्यावर मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात उपचार सुरू होते. तब्येत खालावल्यामुळे धर्मेंद्र यांना 12 दिवस रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं. त्यावेळी त्यांची प्रकृती नाजूक असल्यामुळे त्यांना व्हेंटिलेटरवरती ठेवण्यात आलेलं. नंतर धर्मेंद्र यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला. तेव्हापासून त्यांच्यावर घरीच उपचार सुरू होते. पण अखेर त्यांची मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आणि त्यांनी जगाचा कायमचा निरोप घेतलाय. तब्बल 6 दशकं सिनेसृष्टीवर राज्य करणारा कोहिनूर हरपल्यानं मोठी पोकळी निर्माण झाली आहे. धर्मेंद्र यांच्या निधनानं अख्खं बॉलिवूड शोकसागरात बुडालेलं आहे. ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते धर्मेंद्र यांना प्रकृती अचानक बिघडल्यामुळे मुंबईतील ब्रीच कँडी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं. त्यानंतर तब्बल 12 दिवस त्यांच्यावर उपचार सुरू होते. सुरुवातीला उपचारांना ते प्रतिसाद देत होते, पण नंतर त्यांची प्रकृती काहीशी नाजूक होत गेली. त्यामुळे त्यांना ICU मधून व्हेंटिलेटरवरती शिफ्ट करण्यात आलेलं. त्यानंतर पुन्हा त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झालेली. धर्मेंद्रांना उपचारांना प्रतिसाद देत असल्याचं पाहून कुटुंबियांना देखील दिलासा मिळाला होता. तसंच देओल कुटुंबियांनीही धर्मेंद्र यांच्या प्रकृतीत सुधारणा होत असल्याची माहिती दिलेली. त्यानंतर धर्मेंद्र यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलेला. तेव्हापासून ते घरीच होते. अखेर त्यांची प्राणज्योत मालवली आहे. धर्मेंद्र यांना रुग्णालयात दाखल केल्यानंतर बॉलिवूड सुपरस्टार सलमान खान, शाहरुख खान, गोविंदा, अमिषा पटेल, रितेश देशमुख यांच्यासारख्या स्टार्सनी रुग्णालयात जाऊन त्यांची भेट घेतलेली. धर्मेंद्र यांची भेट घेऊन निघालेल्या सर्व स्टार्सच्या डोळ्यात अश्रू तरळलेले. धर्मेंद्र यांनी आपल्या 6 दशकांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत शोले, चुपके चुपके, सत्यकाम, सीता और गीता यासारख्या अनेक गाजलेल्या चित्रपटात काम केलं. जरी त्यांनी जगाला अखेरचा अलविदा म्हटलं असलं तरी सुद्धा ते आज, उद्या आणि कायम प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतील.